अंबिकानगरात दत्त जयंतीनिमित्त खंडेराव महाराजांची बारा गाड्याची भव्य यात्रा उत्साहात संपन्न. पारंपरिक ढोल ताशे जयजयकार आणि गुलाल भंडाऱ्याची उधळणीने भक्तिमय वातावरण. सायंकाळी पाच वाजता होणार बारा गाड्याच्या सोहळ्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावयाचे केले आवाहन. पिंपळगाव बसवंत परिसरातील अंबिकानगर येथे दत्त जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री मार्तंड भैरव खंडेराव महाराजांची बारा गाड्यांची यात्रा मोठ्या जल्लोषात पार पडणार आहे. प्रारंभी वणी चौफुली येथून गाजत वाजत पारंपरिक टाळ मृदुंग ढोल ताशांच्या गजरात महाराजांच्या रथांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट अशा गर्जनांनी वातावरण दुमदुमून गेले होते. यत रथयात्रेदरम्यान गुलाल आणि भंडाऱ्याची उधळण होत राहिली. महामार्गावर उभे राहून भाविकांनी दर्शन घेत उत्साह व्यक्त केला. अंबिकानगर सहित परिसरातील असंख्य भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून सोहळा अधिक भव्य दिव्य केला. यात्रेत बारा गाड्या ओढण्याचा मान श्री हिरामन चोथवे, प्रकाश बेंडकुळे यांना प्राप्त झाला असून सायंकाळी तो कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याकरिता कार्यक्रमासाठी भाविकांनी उत्सुकता असून मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाराजांच्या कृपा आशीर्वादाचा व लाभ घ्यावा असे यावेळी भाविकांनी आवाहन केले.
खंडेराव यात्रेनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो व यात्रा सुरळीत आणि एकदम चा- चांगल्या प्रकारे उत्सवामध्ये साजरी होत आहे. तरी सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा व स चार वाजता चार वाजता बारा गाड्या पाच पाच वाजता बारा गाड्या वाड्याचा कार्यक्रम म्हणजे सर्वांनी भाविकांनी हजर उपस्थित करावे व सहकार्य करावे.
आलेल्या सर्व खंडेराव भक्तांचे हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पाच वाजता होणार आहे, तरी सर्वांनी यावे, सहकार्य करावे. सर्वांना मानाचा जय मल्हार.
दरवर्षी घटी बसण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत होता. सगळ्या अंबिकानगरच्या सगळ्या भाविक भक्तांकडून एक चांगला कार्यक्रम दरवर्षी साजरा होत होता. प्रत्येक गावचे जवळपास दहा गावचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत होते आणि एकदम सांस्कृतिक आणि भाव भावनिक कार्यक्रम या ठिकाणी होत होता. तर यावर्षी प्रथमच जसं ब गावात बारा गाड्याचा कार्यक्रम होतो तसाच या ठिकाणी यावर्षीपासून बारा गाड्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि मागच्या वर्षीपासून हा दुसरा वर्ष आहे. मी ख खरं तर या सगळ्या अंबिकानगरच्या आणि जे, जे काही कमिटीमध्ये जे काही अ, हे हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी यशस्वीपणे अ, आपलं योगदान देतात, त्या सर्वांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो का अ, खूप छान असा कार्यक्रम आणि परंपरा खऱ्या अर्थाने आपल्या अंबिकानगर या या ठिकाणी सुरू केली आहे. मी सगळ्याच भाविक भक्तांना अ, विनंती करतो की चार वाजता बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने सगळ्या अंबिकानगर आणि परिसरातील नागरिकांनी यावे आणि खऱ्या अर्थाने या अ, अ, जय मल्हारचा जय घोषाचा आनंद घ्यावा, हीच सगळ्यांना विनंती करतो. जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार,
आनंदाचा येळकोट.
महाराज की जय.
खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट.
येळकोट.